लवकरच स्वयंपाकाची तयारी चालू केली.
हो,
काय करायची भाजी? घेवडा.
भाजी करायची घेवड्याची.
आणि ह्यात काय टाकलंय? कंस.
ह्याच्यात छान छान बघ काय मकाची कणसं उकडाय घातली ती.
हम्म, वाटलं मी बरोबर अंदाज लावला.
म्हणलं हा अंदाज असं हाय ती म्हणल्यानंतर खायची होय. माणसं एकाच घेऊन खाते ती, आपल्याला घरची इथं म्हणून अशी मस्त उकडाय घातल्या ती.
हम्म.
मग पोरं सगळी खाते ती. म्हणजे आम मलाच ख असं उखडलेली कणीस भाजलेलं कणीस खूप आवडतं आणि छान लागतं खायला. हे मीठ टाकलंय नुसतं पाण्यात मीठ टाकून उकडाय घातलंय. आता उकडत आल्यात पार. मला धार ही काढायची, गु गुरां गाईचं आवरायचंय ना बाहेरनं, म्हणून ती म्हणलं एवढं होईन तवर. मग परत आजी टाकते भाकरी, माझी धारी होस तर आजीच्या भाकरी जातात. मग म्हणलं आपलं अंधार पडलाय, कोंबड्या डालून आली आणि गाईला गोळी मांडली या. गोळी पेंड कळत असेल सगळ्यांना, मांडून आली या. देवाची वात उदबत्ती लावली. पण आता गणपती
इतक्या दिवस गोळीच नव्हते का, आता आणली.
गोळी होती की पण संध्याकाळचं ठेवत नव्हती, फक्त सकाळचे ठेवायची. पण आता संध्याकाळचं पण ठेवावं लागणार. आता गाई इली म्हणल्यावर धार काढायची, गणपतीची आरती करायची. आणि माणसं म्हणतात ही लय कामाची या, जणू काय लय हिच्या होय नाही तीच म्हणतात ना, ती लय कामाची असल्या सारखं सांगत असते.
बर चला आता तुम्हाला भाकरी ती करताना दाखवतो गणपतीची आरती सगळं. थांबा, कामाचं नाही दाखवलं म्हणता काम का दाखवत नाही? आता कामाचं दाखवलं कामाचे दाखवायचं काय म्हणतो.
होय होय अण्णा लय अरे असू द्या, धार पण काढाय जायची दाखवूया. तर तर बापू आलं,
कुठे आहेत बाप्पू?
बापूंच बाहेरच घे, परत बाहेर दिसायचं नाही.
काय?
आता काय दिसायचं?
हा चला चमकावलं तुम्हाला, काय सांगा.
मी म्हणलं सासू सुनाच बोलते ते म्हणून आल तू कुणा बरोबर बडबड करते.
झालं.
म्हणजे अहो काय करावं, काय दोघीला विचाराने राहते ते, पण असं जर राहा म्हणजे बरं आहे.
बापू तुम्ही लयच चमाकला.
आम्ही काय बोलू का नको?
अरे बोलायचा विषय नाही Reshma. मी म्हणलं काय गुलू गुलू बोलत्यात का माझंच काय म्हणते ते दोघी.
अहो तुमचंच कुठं हाणत होतं मग झालं भास का. म्हणजे म्हणतात ना चोराच्या मनात चांदणं.
असून द्या.
अरे पण ते मी मी म्हणलं नक्की काय चाललंय ह्यांचं दोघीच बघावं.
बापू
काळाच आहे देव काळा आहे.
का नाही
हा?
मग
ते सगळी लाईट दरवाज्यातनं आत येत होती का नाही, आणि ते आता नेमका दिवस मावा लागला, ती सगळी लाईट डायरेक्ट
हम्म
असं आहे होय.
बापूंच्या तोंडावर येत होती ती
हा बापूंच्या तोंडावर
आता
इकडे जाईल.
येत.
पाऊस कमी आलाय बर का हो.
अयो खरं बापू आता पाऊस मोठा पाहिजे होता आपल्याला.
पाहिजे येईल की अजून टाइम आहे त्याला.
काय माहिती पण कसं
नाही त्याच्या हातात आहे Reshma सगळं, येड्यावानी कसं बोलता.
नाही आपल्या तळ्यात पाणी आलं तरच आहे, नाही तर मग काय खरं आहे तवा.
हम्म.
नाही नाही काय नाही, हा का उलीशी साखर
माणसं म्हणतात गर गणपतीत मोठा पाऊस पडतो, मग कसा आला नाही आता गणपती उतर.
तसं काय आहे तेव्हा निसर्ग आहे ती.
होय, चहा करायचा होता की
हा हो. नको मला गरम.
मग काय गार,
साखर थोडी एवढी एवढी घ्यायची.
मग गार
गार बी नको आणि गरम बी नको. या समधीजणी पद्धतशीर समजायला नाही.
साखर खायला
साखरेचं थोडी खातो मी आपली, कोणाला काय म्हणण्यापेक्षा.
नाही. बरोबर आहे, असून द्या.
हा आपलं असू द्या सुखी समधीजणी.
हम्म जेवढ्या ते.
काय नाही गेल तो मार्केटला गहू आणा म्हणले, हरभऱ्याच्या दोन गोण्या देतो आणि गव्हाच्या दोन आणा.
हम्म सकाळी नेताय की आता
मी म्हणलं बरे. सकाळी न्यायच्या आपल्या एरियाच्या न्यायच्या दोन गोण्या आपल्या.
किती वाजता उघडतं?
नऊला नऊ वाजता जायचं.
हा मग काय नाही आठ.
त्या वैभव शिंदेच्यातनं आणली.
बरं असून द्या,
तुम्ही सगळी स्टोरी सांगा.
हा नाही वैभव शिंदे म्हण म्हणलं आपली ओळख न पाळख.
असून द्या.
मी म्हणलं असू द्या शेठ.
नाही त्यांना सांगा की मला आमचा चॅनल बघा, म्हणजे तुम्हाला ओळखी निर्माण होतील तुमच्या.
हा नाही काय करायचंय आपलं तसं म्हणण्यापेक्षा. दिले त्यांनी बिचाऱ्यांनी एक गुणी.
हम्म नाही असू दे की
ते म्हणला ओळख एखाद्याचे. मी म्हणलं ते बाळू मेहत्रे हाया मेहत्र्याचं त्यांचे. म्हणला बर बर असू द्या.
बापू काय करता सगळी फोडून पहिल्यापासून स्टोरी सांगायला चालू करतो.
मग टोरी शिवाय कसं हो? आडमध्ये जर बोललो ते मेत्रे बाळू म्हणला देत ते राणा. मी म्हणलं बरं आहे जातो मग. आपलं मला पहिलं द्यायचं पण आपला संबंधच नाही. लय दिवस झालं तेव्हा परत उसन हिन लावायला लागल्यावर तिकडं मार्केटच बघायला गेलो नाही.
इकायला.
होय अण्णा.
हम्म
हा
हम्म.
आता अण्णाच्या राज्यात जाताना मार्केटमध्ये.
आता काय या काय ते ठरवणार वरचा जायचं का नाही ती.
होय अण्णा.
हा असं द्या. पटलं बापूचं तर टाका कमेंट ही.
टाका कमेंट.
हा
आप्पा काका मामा ही समधी जणी हाय कमेंट समधी चांगली करते ती.
हो कणस पण उकडली,
ठाण्याची करत्यात, मुंबईची समधी जिकडे बघणारी ती कल्ले करते ती कमेंट. होय अण्णा.
बापू रोज संध्याकाळी झोपताना कमेंटच वाचतात. कंस झाली
हो हो वाचतो वाचतो.
हो शिजली
पडून झाली,
लांब. हा धार काढली.
धार काढताना गाई भीती म्हणून पळ उड्या मारते म्हणून मी काय दाखवलं ना.
अरे ती काय होत, तिला सवय नाही ना कुणाची, तिला फक्त ओढली फक्त मी लागती अशी हाना वाटीनं धरून. पण आता काय करायचं, कुणी जवळ येऊन येऊन जमत नाही. सगळ्यांना वाटतं की रवी भाऊला का कामाला लावत नाही, अमक्याला का लावत नाही. तिला ना मी नसली ना तर आत्या, आत्या नसली तर मग बापूला तर एवढं तेवढं जवळून दे, तरी पण बापू हा सारखा असं तिला गोंजारत्यात असं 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 करून. तेव्हा बापूला कुठं ते झालं, धार काढून झाली.
तिकडं चालला आहे स्वयंपाक,
आणि कालवण केलं गावा ह्याची काय घेवड्या शेंग झाली, कणस उकडल्यात. आता आजी करते भाकरी, आता ह्याला बांधते मी आणि येते तिकडच.
चला दाखवतो.
हम्म
भाजी तर झाली आणि इथं भाकरी
भाजी केली घेवड्याची.
आणि ज्वारी काय बाजरीच्या भाकरी.
बाजरीच्या भाकरीत मीठ टाकलंय मस्तपैकी. भाकरी चालल्यात कडक कडक चुलीवल्या. म्हणलं आता पोरा जेवते नी. अशा पद्धतीचा चाललाय स्वयंपाक. एक सगळी जण जेवण करायला, अजून जेवण करायचंय आम्हाला. म्हणलं भाकरी करून घ्या, कुत्र्यांना करायच्या दोन तीन.
बापूंना बोलवू का जेवाय दोन भाकरी झाल्या म्हणून?
हा आता लगेच बापूचाच नंबर आहे तुझा आणि बापू.
मला तर काय नाही लय भूक.
हा
शाळेत काय झालं आज गणपती विसर्जन ना, शाळेत लवकरच करतात ते शाळेतच जेवलो.
आज इतक्या लवकर.
हम्म.
होय, काय केलं तर जेवण?
तर नाही, भेळ होती.
हं?
भेळ गणेश ते लायन ते
असं हो. माणसं लय माणसं लय होती का?
तेच खाल्ल्यात. नाही, शाळेतलीच पोरं.
असं मग
आणि असं मस्त वेगळं अंधार पडला, कधी सकाळी दाखवाय केलं चालू केलं तो.
झाले Reshma. Reshma दीदी.
मम्मी पण आली. बर, बाय सगळ्यांना.
आली की बाबा. बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
शुभरात्री.